पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
विनंती आहे, आपण स्टेजवर यायचंय. देऊरचे सरपंच भाऊसाहेब देऊर यांना विनंती आहे, स्टेजवर यायचंय. भगवान दादा मालचे यांनाही विनंती आहे, त्यांनी स्टेजवर यायचंय. जगदीश आबा रायते यांनी स्टेजवर यायचंय. रामचंद्र माले सर, रमेश पैलवान, सुधाकर भाऊ.
हे आता निश्चितच सर्व नवतरुणांच्या शिडामध्ये युवा मंचच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या गावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, राज्य अमितजी पाटील साहेब,
फार कमी नेते आहेत की ज्यांच्याबद्दल मनामध्ये एक आदराचं स्थान निर्माण होतं. मला कुणाबद्दल काही बोलायचं नाही, टीका टिप्पणी करायची नाही, परंतु आदरणीय तटकरे साहेबांचा स्वभाव एवढा गोड आहे. प्रचाराला देखील आलो होतो, अलिबागला देखील आपली भेट झाली होती आणि त्या ठिकाणी तुम्ही अभिमानाने सांगितलं की हा माझा किरण इतक्या लांबून माझ्यासाठी आलेला आहे. म्हटलं साहेब तुमच्यासाठी नाही, तुम्ही आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून तुमच्यासाठी. ज्यावेळेस आम्ही त्या भागात फिरलो त्यावेळेस ते लोक सांगत होते की तटकरे साहेबांशिवाय आम्हाला पर्याय नाही. आपण 70 ते 75 हजार मतांनी एवढ्या निगेटिव्हिटीच्या वातावरणात त्या ठिकाणी निवडून आलात. ज्यावेळेस समाजावर ज्यावेळेस वेगळ्या पद्धतीचा निरेटिव्ह आपल्या तुमच्या समोर सादर करतात, मला पहिला प्रश्न असा पडतो की ज्या मतदारसंघातून आदरणीय तटकरे साहेब निवडून येतात त्या समाजाची मला वाटत नाही 1000 मतांच्या वर मतं असतील. खऱ्या पार्टीसाठी एक आयकॉन म्हणून आम्ही आदरणीय तटकरे साहेबांकडे पाहतो. ते एकटेच निवडून येत नाही, तर आमच्या भगिनी आदरणीय आदितीताई तटकरे या देखील निवडून येतात. एकाच घरातील 4 लोक
करतील.
150 175 वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी भिडेवाड्यामधली जेव्हा पहिली मुलींची शाळा सुरू केली तेव्हा सावित्रीबाईवरती सुद्धा अशीच टीका होत होती, असा चिखलफेक होत होता. पण सुद्धा त्यावेळेस सुद्धा सावित्रीबाई डगमगली नाही. माझ्या या सावित्रीच्या लेकी शिकल्या पाहिजे आणि पुढे जाऊन त्यांनी बाबासाहेबांचं संविधान वाचलं पाहिजे, याच्यासाठी त्यांनी त्यांना सक्षम केलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. अशाच पद्धतीची 175 वर्षापूर्वी सावित्रीबाईच्या विरोधात जी विकृती होती की मुलींना शिकू द्यायचं नाही, त्यांना लिहिता आलं नाही पाहिजे, वाचता आलं नाही पाहिजे, त्यांनी फक्त घरकाम केलं पाहिजे, आम्ही सांगू तसंच ऐकलं पाहिजे आणि घर कामातल्या राम रगाड्यामध्ये त्या अडकल्या पाहिजे, त्यांना ज्ञान मिळता कामा नये, त्या सक्षम होता कामा नये. ही जी त्यावेळची मनोविकृती होती तीच विकृती मला आता विरोधकांच्या रूपाने दिसते. तुम्हाला जर महिन्याला 1,500 रुपये मिळतात ही चांगली गोष्ट आहे, आहे ना? पण विरोधक त्यांना हे सहन होत नाहीये म्हणून ते कायम विरोध करतात. विरोधकांकडे दुर्लक्ष करा, लक्ष देऊ नका, कारण की त्यांना वाटत नाही ते महिला सबलीकरणाच्या विरोधात आहेत, महिला सबलीकरणाच्या विरोधात आहेत. या महिलांना दर महिना पैसे मिळावेत, त्यांना पिंक रिक्षाच्या निमित्तानं उद्योग व्यवसाय मिळावा, त्यांना मोफत सिलेंडर मिळावा, हे सुद्धा विरोधकांना वाटत नाही, म्हणून ते टीका करत राहतील. अगदी उच्च न्यायालयापर्यंत त्यांनी याचिका दाखल केली की ही योजना बंद करा. इतके विरोधक महिला सबलीकरणाच्या विरोधात गेलेले, म्हणून येणाऱ्या निवडणुकीत त्यांना आपण धडा शिकू हा नंतरचा भाग. पण कुणी काही सांगितलं तरी ऐकायचं नाही. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म तुम्ही भरलेले, उच्च न्यायालयाने सुद्धा विरोधकांना फटकारलंय आणि सांगितलंय लाडकी बहीण योजना ही उत्तम कल्याणकारी आणि लाभदायी योजना आहे, ती चालूच राहील. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, उच्च न्यायालय सुद्धा तुमच्या बाजूने आणि
या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आला, महायुतीचं सरकार असेपर्यंत तुमची योजना अव्याहतपणे चालू राहील. पण जी महाविकास आघाडी आज या योजनेला जाणीवपूर्वक विरोध करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना त्याच पद्धतीचं उत्तर देण्याची भूमिका तुमच्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली जाते. जे रस्त्यावरती येत कार्यक्रमाच्या ठिकाणी दादांची ओवाळणी त्या ठिकाणी करतात, याचा अर्थ तुमच्या लक्षामध्ये त्या ठिकाणी आलं. आज तुमचा बदलला की आता तुमची लढाई भाजपशी आहे, याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लढाई करण्याची तुमची ताकद एका योजनेने दादाने काढून टाकली, हे सुद्धा मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून त्या ठिकाणी सांगायचं आहे. तरी सुद्धा टीका टिप्पणीवरती आम्ही भर त्या ठिकाणी ठेवला नाही. अविरतपणाने विकासाचं काम करणं, गरिबीचं निर्मूलन करत असताना त्याचं अधिक सशक्तीकरण करणं, या भूमिकेवरती पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी भक्कमपणाने वाटचाल करणार आहोत. आणि आज चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.